नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी मारुती जाधव आणि आपण पाहत आहात शास्त्रबद्ध शेती हा युट्यूब चॅनल. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रभरामध्ये एका पिकाची जोरदार चर्चा चालू आहे मित्रांनो, आणि हा पीक म्हणजे बीट. कारण हा पीक कमी कालावधीमध्ये टनेजमध्ये उत्पन्न देणारा पीक आहे आणि याबद्दल शेतकऱ्यांमध्ये भरपूर संभ्रमण आहे. कारण काय तर प्रॉपर गायडन्स आपल्याला भेटत नाहीये. या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला 100% आज तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. माझ्या मागे जे आपण प्लॉट पाहतात हा प्लॉट बीटचा आहे. सध्या हार्वेस्टिंग चालू आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर एकरी खर्च किती येतं, कोणत्या महिन्यात आपल्याला लागवड करायची आहे, त्यानंतर कोणत्या महिन्यामध्ये जास्त भाव भेटतं आणि याची डिमांड जे आहे मार्केटमध्ये ते कधी असते, सुरुवातीपासून आपल्याला कशा पद्धतीने नियोजन करून जास्तीत जास्त उत्पन्न घ्यायचं आहे, त्यासोबतच आपल्याला जे काही एकरी उत्पन्न मिळणार आहे ते किती आणि बियाणं जे आहे एकरी ते किती लागणार आहे, अशा प्रत्येक प्रश्नाचं या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण चिंचोली, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे आलेलो आहे आणि या गावातील प्रत्येक शेतकरी हा बीट पीक करतो. विशेष म्हणजे हा जो पीक आहे हा खूप कमी कालावधीचा आहे. जवळपास 50 ते 60 दिवस हार्वेस्टिंगला लागतात. आपल्या मनातील जे काही प्रश्न आहेत ते मी एक एक करून येथे उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पिकासाठी जमीन कशा पद्धतीची हवी. मित्रांनो, जेवढी झिरपणारी आणि भुसभुशीत तेवढी या पिकाला मानणारी जमीन म्हणता येईल. कारण हा जो पीक आहे हा कंदवर्गीय आहे आणि कंद फुगण्यासाठी जास्त चिकट माती नको, तर जेवढी भुसभुशीत माती तेवढं तुमच्या पिकाचं उत्पादन जास्त मिळणार आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, यासाठी आपल्याला मध्यम किंवा भारीची अशा दोन्ही प्रकारची जमीन आपल्याला चालणार आहे आणि मशागत करत असताना आपल्याला जास्त काही खर्च येणार नाही. तुम्ही साधा रोटावेटर करून सुद्धा या पिकाची लागवड करू शकता किंवा नांगरणी, वखरणी आणि त्यानंतर रोटावेटर. जेवढं आपल्याला आपली जमीन भुसभुशीत बनवता येईल तेवढं या पिकाला चांगलं. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याकडे भारीची जमीन असेल तर तशा जमिनीमध्ये बेड पद्धतीचा अवलंब करावा आणि टोकन पद्धतीने लागवड करावी, हे आपल्याला फायद्याचं ठरणार आहे. या व्यतिरिक्त जर विचार करायचं झालं, जर आपली मध्यम भारीची जमीन असेल तर त्या जमिनीमध्ये आपण पाट पद्धतीने सुद्धा लागवड करू शकता किंवा गादी वाफा असेल, सरी वरंबा पद्धत असेल किंवा आपल्याला वाफा पद्धतीने सुद्धा याची लागवड करता येते. पाट पद्धतीने किंवा वाफा पद्धतीने, ज्यामध्ये आपण पूर्णपणे बी शिंपून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर लगेच पाणी द्यायचं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त खर्च येणार नाही.
आपला दुसरा प्रश्न असेल की एकरी बियाणं जे आहे ते किती लागणार आहे. तर या पिकासाठी आपल्याला एकरी बियाणं जे आहे ते जवळपास 1600 ग्राम. आता ते कशा पद्धतीने तर समजून घ्या, कारण तुम्हाला मी येथे प्रत्यक्षात जे काही बियाणं लागणार आहे त्याबद्दल सविस्तर सांगण्यासाठी मी सोबत घेऊनच आलेलो आहे. बघा, मी येथे प्रत्यक्षात तुमच्यासाठी एक डब्बा आणलेला आहे आणि या डब्यामध्ये जे काही बी आहे ते 200 ग्राम आहे आणि एका एकरसाठी जवळपास असे 8 डब्बे लागतात, प्रत्येकी 200 ग्राम, तर जवळपास 1600 ग्राम आपल्याला बियाणं लागणार आहे. समजून घ्या, याची मोठी पॅकिंग नसते, म्हणजे जसं की 500 ग्राम, 1 किलो अशा पद्धतीने याची पॅकिंग नसते. सुरुवातीच्या काळामध्ये जे काही लोक लागवड करतात ते खूप कमी प्रमाणात करत होते, म्हणून 200 ग्रामची पॅकिंग ठेवलेली आहे आणि ते या डब्बा पद्धतीमध्ये या डब्यामध्ये पॅकिंग करण्यात आलेली आहे. याचं कारण असं, हा 200 ग्रामचा डब्बा आहे आणि यामध्ये 200 ग्राम बी आहे, तर तुम्हाला 100 ग्राम लागत असेल तर तुम्ही 100 ग्राम वापरून घेतल्यानंतर 100 ग्राम जे राहिलेलं आहे ते जर हवेच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं तर पुढच्या वेळेस उगवणीला किंवा याची उगवण क्षमता कमी होऊन जातं मित्रांनो. त्यामुळे डब्बा पॅकिंग याला अवलंबली गेली आहे, हे पण आपल्या लक्षात येणं फार गरजेचं आहे. यानंतरचा जो आपला प्रश्न राहणार आहे तो प्रश्न म्हणजे एकरी जे बियाणं आपल्याला लागणार आहे त्यासाठी आपल्याला किती किंमत मोजावी लागणार आहे. तर मित्रांनो, हे जे मी तुम्हाला 200 ग्रामचं डब्बा येथे दाखवत आहे, या डब्याची किंमत आहे जवळपास 1000 ते 1100 पर्यंत हे 200 ग्रामची पॅकिंग आपल्याला मिळणार आहे. आणि यानुसार जर आपण कॅल्क्युलेशन केलं, जर आपण एका एकरचा विचार केलं तर बियाण्याची किंमत होते जवळपास 8 डबे लागणार असल्यामुळे कमीत कमी आपल्याला 8000 लागणार आहे आणि जास्तीत जास्त आपल्याला 9 ते 9500 रुपये प्रति एकर बियाण्याचा खर्च आपल्याला येणार आहे मित्रांनो. समोरचा जो तुमचा प्रश्न राहणार आहे तो म्हणजे एकरी उत्पन्न किती मिळतं. मित्रांनो, एकरी जे उत्पन्न आहे ते जवळपास 100 ते 125 क्विंटल या पद्धतीने आपल्याला उत्पन्न मिळणार आहे. टनामध्ये बोलायचं झालं तर 10 ते 12.5 टनापर्यंत आपल्याला उत्पन्न याचं मिळणार आहे एकरी. मी तुम्हाला जे आता एक डब्बा दाखवत होतो, या डब्यामध्ये 200 ग्राम आहे. 200 ग्राम बियाचा जर विचार केला तर यामधून आपल्याला जवळपास 200 ते 250 जाळ्या आपल्याला एवढं उत्पन्न मिळणार आहे आणि एक जाळी जे आहे ते 6 किलोची राहते मित्रांनो. सध्या जे बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे ते आहे प्रति जाळी 200 रुपये. आपण मिनिमम कन्सिडर करतोय 200 रुपये प्रति जाळी आणि जास्तीत जास्त 250 रुपये जाळी सध्या तरी चालू आहे आणि तो कमी जास्त होऊ शकतो. परंतु ही जे जाळी आहे 6 किलोची असल्यामुळे आपण जर कन्सिडर केलं तर जवळपास 30 ते 40 रुपये प्रति किलो या पद्धतीने आज रोजी मार्केटमध्ये रेट आहे. आता यावरून जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलं तर तुमच्या लक्षात असं येईल की जवळपास आपण 30 रुपये किलो जरी कन्सिडर केलं, 100 क्विंटल जरी झालं तरी आपल्याला 3 लाखाचं उत्पन्न एका एकरमध्ये मिळणार आहे आजच्या परिस्थितीनुसार. म्हणजे इथं लॉसमध्ये शेती नाही. कारण काय तर कमी दिवसाचा आहे आणि कमी दिवसामध्ये आपल्याला जास्त उत्पन्न मिळणार आहे. या व्यतिरिक्त आपल्या प्रश्नानुसार मी समोरचा जो काही प्रश्न मांडणार आहे तो लक्षात घ्या की याची डिमांड जास्तीत जास्त कधी असते. तर याची डिमांड जे आहे मित्रांनो ते हिवाळ्यात जास्त असते. आता याच्या मागचं लॉजिक काय, तर हिवाळ्यामध्ये जास्त या बीट पिकाला खाण्यासाठी प्राधान्य देण्यात येतं, कारण हे याच्यामध्ये हीट असतं आणि हीट असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये प्राधान्य देण्यात येत नाही. थंडीमध्ये याचं जे काही खाण्याचं प्रमाण आहे ते वाढतं, म्हणून हिवाळ्यात जास्त बाजारभाव मिळतो. दुसरी गोष्ट म्हणजे लागवड कधी करू शकतो, तर मित्रांनो लागवड याची आपण 12ही महिने करू शकतो, परंतु खऱ्या अर्थाने जर बघितलं तर हिवाळ्यात जास्त मागणी असते, त्यामुळे आपल्याला जास्त रेट पण बाजारभाव पण भेटतो, हे पण आपल्या लक्षात यायला पाहिजे. त्यानंतर याचं जे मोठं मार्केट आहे ते कुठे आहे, वाशी मार्केट असेल, नाशिक मार्केट, त्यानंतर इकडे नागपूर आहे, पुणे आहे, अशा ठिकाणी चांगल्या पद्धतीने या पिकाला मागणी आहे. त्यानंतर आपल्याला जर समजा जास्त एकरेजवरती याची लागवड करायची असेल तर तुम्ही जवळच्या मार्केटमध्ये चौकशी करू शकता. आणि असं काही नाही की एकदाच घेऊन आपल्याला मार्केटला जायचं आहे. आता बघा मी तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. जसं की एका एकरमध्ये जर लागवड केलेलो आहे आपण, तर त्यामध्ये ज्या पद्धतीने आपल्याला वाटतं की हे हार्वेस्टिंगला आलेलं आहे, एक प्रॉपर साईज पाहिजे आहे, त्या साईजमध्ये जर आपलं पीक आलं तर आपल्याला हार्वेस्टिंग करायची आहे, किंवा आलं नसेल तर सोडून द्यायचं आहे. या पद्धतीने आपल्याला हार्वेस्टिंग करून जसं जसं हार्वेस्टिंगला येणार आहे तसं तसं आपल्याला मार्केटला नेऊन विकायचं आहे. हे पण आपल्याला इथे चांगल्या पद्धतीने उपयोग करता येतं. कारण काय, हे लवकर खराब होत नाही. याचं वैशिष्ट्य म्हणजे जोपर्यंत तुम्ही जर समजा पाला जर कट केला नाही ना तर हे खराब पण होणार नाही. तर या पद्धतीने तुम्हाला सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये मिळालेली असावी. आपल्या ज्या प्रतिक्रिया असेल ते नक्कीच या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपल्याला द्यायचे आहेत आणि सोबतच व्हिडिओ कसा वाटला आपल्याला याबद्दल सुद्धा प्रतिक्रिया देऊन या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. थांबतो इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.